पुढील एकवीस नावे ही गणपतींची आहेत. प्रत्येक नाम घेताना समोर गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. नाम घेताना गणपतीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर एक लाल फूल व एक दुर्वाची जुडी, अकराची किंवा एकवीसची असेल तरी चालेल, ती व्हावी. ही एकवीस नामे पठण केल्याने सहस्त्रनाम जपल्याचे पुण्य मिळते. दर मंगळवारी आणि चतुर्थीला एकवीस नामे पठण केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. श्री गणेश एकविशती नाम. ॐ गणंजयाय नमः. ॐ गणपतेय नमः. ॐ हेरंबाय नमः. ॐ धरणीधराय नमः. ॐ महागणपतेय नमः. ॐ लक्षप्रदाय नमः. ॐ प्रसादनाय नमः. ॐ अमोघसिद्धये नमः.
ॐ अमिताय नमः.
ॐ मन्त्राय नमः. ॐ चिन्तामणये नमः. ॐ निधये नमः. ॐ सुमङ्गलाय नमः. ॐ बीजाय नमः. ॐ आशापुरकाय नमः. ॐ वरदाय नमः. ॐ शिवाय नमः. ॐ काश्यपाय नमः. ॐ नन्दनाय नमः.
ॐ वाचासिद्धाय नमः.
ॐ ढुण्डिविनायकाय नमः.